सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण 5 शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर पाहूया हे शासन निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. दिनांक 7/10/2024 रोजी राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 5 महत्त्वपूर्ण दिलासादायक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. कोतवालांना अनुकंपा धोरण लागू. राज्य शासन सेवेत कार्यरत कोतवाल या पदावरील कर्मचारी हे सेवेत असताना दिवंगत झाल्यास अथवा गंभीर आजार, अपघात यामुळे शासन सेवा करण्यास वैद्यकीयदृष्ट्या कायमचा असमर्थ ठरल्यास, रुग्णता सेवानिवृत्त झाल्यास त्या कुटुंबावर ओढावणाऱ्या आपत्तीत त्यांच्या कुटुंबियांना तातडीने मदत मिळण्याच्या उद्देशाने त्यांना वारसांना कोतवाल या पदावरील नियुक्ती अनुकंपा धोरणानुसार देण्याची मान्यता देण्यात आली आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ. राज्यात एकूण 12,793 कोतवाल कार्यरत आहेत. त्यांना दरमहा 15,000 मानधनामध्ये दिनांक 1/4/2026 रोजीपासून 10% इतकी वाढ देण्याची मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर दर 3 वर्षांनी दिनांक 1 एप्रिलपासून त्यांना मिळणाऱ्या एकूण मानधनामध्ये 3% इतकी वाढ देण्यास मान्यता महसूल विभागाकडून मान्यता देण्यात आली आहे. तर अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना भाऊबीज भेट रक्कम मंजूर. राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षात प्रत्येकी रुपये 2,000 प्रमाणे भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. राज्यातील तलाठी संवर्गातील अस्थायी पदांना मुदतवाढ. राज्यातील महसूल विभागातील जुन्या आकृतीबंधानुसार विभागनिहाय, जिल्हानिहाय तलाठी संवर्गाच्या मंजूर असणाऱ्या पदांपैकी 8,575 पदे स्थायी असून उर्वरित 4,059 पदे अस्थायी आहेत. सदर पदांपैकी कोणतेही पद 6 महिन्यांपेक्षा अधिक काळासाठी रिक्त नसल्याचे सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांनी प्रमाणित केलेले आहेत. सबब 4,059 अस्थायी पदांना दिनांक 1/9/2024 ते दिनांक 28/2/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर आश्वासित प्रगती योजना लाभ. राज्यातील उच्च शिक्षण संचालनालय व त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी गट अ पदावर कार्यरत अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार 3 लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्यास मान्यता देण्यात आली आहे.